तुझं नाव काय?
माझे नाव स्वरूप सचिन पवार.
तुला शाळेला जायचंय? तू काय होणार मोठे झाल्यावर?
पोलीस.
एकटीच मी त्याला घेऊन सांभाळतोय ना, म्हणजे त्याला बांधून त्याला पण कंटाळा येतोय माझ्यासंग बसून बसून. खरं तर काय नाविलाज आहे, प्रसंगच तसा आहे ना, कोण असं सांभाळायला पण नाही. एकटीच घेऊन मी त्याला सांभाळतोय, कोण घ्यायला मागं पुढं कोण नाही.
शहरातील रस्त्यांवर धावणाऱ्या गुलाबी रंगाच्या पिंक रिक्षांकडे पाहिलं की महिलांच्या सक्षमतेची आणि आत्मनिर्भरतेची एक वेगळी भावना मनात येते. पण यामागे एक कहाणी दडलेली असते. तशीच एक कहाणी आहे मनोरमा पवार हिची, जिचे हात रिक्षाच्या हँडलवर आहेत. हिच्याकडं पाहिलं की डोळ्यात पाणी येतं आणि मन आदरानं झुकतं. कारण मनोरमा रोज आपला 4 वर्षांचा स्वरूप खेळण्याच्या वयातला निष्पाप पिल्ल्याला आपल्या पोटाशी घट्ट बांधून रिक्षा चालवते. मनोरमा यांच्यासारख्या असंख्य महिलांसाठी ही पिंक रिक्षा योजना एक मोठा आधार ठरली आहे. महिला आणि बालविकास विभागामार्फत सुरू करण्यात आलेली ही योजना गरजू महिलांना रोजगारासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, त्याचबरोबर महिला प्रवाशांना चालक महिलांच्या माध्यमातून सुरक्षित प्रवासासाठी राबवली जात आहे. याच योजनेमुळं मनोरमा यांना रिक्षा खरेदीसाठी मोठं अर्थसहाय्य मिळालं. पण ज्या योजनेनं आधार दिला त्याच रिक्षातून कमाई करण्यासाठी त्यांना त्यांच्या मातृत्वाचा कठोर त्याग करावा लागला. तो म्हणजे आपल्या 4 वर्षांच्या मुलाला दिवसभर स्वतःसोबत बांधून ठेवणं.
मनोरमा सचिन पवार. माझं वय 30. माझा नवरा ह्याच्यात कामाला आहे, ट्रॅव्हल्समध्ये बुकिंग करतात ना. मग जरा घराची परिस्थिती जरासं हे आहे. नवऱ्याकडं 200-300 रुपये द्या म्हणण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभारलेलं बरं ना. आणि तेच पैसे मुलाच्या शिक्षणासाठी, परत घरात धान्य तेन भरण्यासाठी, परत मुलाला कपडे लत्ता घेण्यासाठी, घर भाडं भरण्याला, हे आर्थिक सगळी जबाबदारी नवऱ्याच्या एकट्यावर पडण्यापेक्षा म्हणून मी स्वतः आता ही सध्या तर मी आता या गाडीच्या ह्याच्या घर भाडं तेन सगळं मी पोटाचं तेन बघायला लागलोय.
ती रिक्षा धावते तेव्हा रिक्षाच्या इंजिनच्या आवाजापेक्षा मोठा आवाज येतो तो आईच्या हृदयाच्या धडधडीचा. पती नोकरीवर असले तरी मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी आणि वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्या कुटुंबाच्या अपेक्षांचा भार मनोरमा उचलत आहे. ही आर्थिक गरज त्यांना थांबवत नाही, पण स्वरूपला दिवसभर बांधून ठेवण्याची ही ममतेची मजबुरी तिच्या काळजाला रोज खोलवर जखम करते. स्वरूपच्या निरागस चेहऱ्याकडे बघून प्रत्येक आईच्या संघर्षाची ही कहाणी मनोरमाच्या रिक्षातून जिवंत होते.
नीलम मॅडम धनवडे, त्यांनी मला पहिला त्यांनी सांगितली तसं पिंक रिक्षा आल्या म्हणून. मग मी म्हणलं मला काही येत नाही आहे रिक्षा, तर त्यांनी चालवत्यात म्हणजे शिकवत्यात त्यांनी आणि मग तुम्ही फक्त धाडसानं चालवा असं मला त्यांनी सांगितले. मग पहिला गेलो तिथं शिकायला, त्यानंतर प्रथमेश सरांनी शिकवलीत मला. मग ते हळूहळू 1-2 दिवस जरा असं भीती वाटली, नंतर हळूहळू हळू मी परफेक्ट शिकलो.
मनोरमाचा संघर्ष फक्त शारीरिक नाही तर मातृत्वाचा आणि भावनिक सुद्धा आहे. रोज सकाळी 4 वर्षांच्या स्वरूपला जेव्हा पोटाशी बांधलं जातं तेव्हा आई मला खेळायचं आहे असा त्याचा हट्ट ऐकून मनोरमाचं हृदय पिळवटून निघतं. तिला माहिती आहे की खेळण्याच्या वयात तिचं पोर तिच्या कर्तव्याच्या धाग्यानं दिवसभर बांधलेलं असतं.
मी सकाळी 6 वाजता उठतोय. घरातलं सगळं आवरून, सगळं म्हणजे घरातलं सगळं डबा-बिबा सगळं घरातलं आवरून मला 11 वाजता मी 11, 11:15ला बाहेर पडतोय. मग संध्याकाळी कदमवाडी ते शिवाजी पुतळा करतोय. कधी-कधी असं मीटरनं भाडं लागलं तर मी जातोय त्या म्हणजे राजारामपुरीत म्हणा किंवा आपलं बावड्याला असं जातोय मी. आणि मग तिथून संध्याकाळी ते ना सगळं फिरवून कदमवाडी, शिवाजी पुतळा हे करून मी संध्याकाळी 7, 7:30ला घरला येतोय. मी सध्या आता त्याला माझ्या पोटासंग बांधूनच घेऊन जातोय. आता त्याच्यासाठी त्याला मी आता त्याला हे बनवून घेणार आहे म्हणजे सेफ्टीसाठी. आता तात्पुरतं तर मी माझ्या पोटाला बांधून त्याला घेऊन जातोय. जरा भीती वाटते हा, कुठं खड्डा आला पडल बिडल खरं, आणि धाडस करून म्हणजे व्यवस्थित त्याला बांधूनच हे करतोय. त्याची पहिला सेफ्टी करूनच मी पुढं पाऊल पुढं घेतोय. घरात मी आता पूर्ण बाजार भरतोय. मुलाला हळूहळू आता शिक्षणासाठी पण ठेवा लागलोय पैसे. परत हप्ता व्यवस्थित चालल्यात माझं आणि सेव्हिंग पण थोडीफार थोडीफार मी ठेवतोय मुलासाठी पुढं उपयोगी पडावं म्हणून. 900 रोजचं तर 900-800 रुपये कमवतोय मी, तेवढं पुरं होते. पोटापुरतं, हप्ता जाण्यापुरतं तेवढं तर आहे आता मला तर. आता एवढं घरात बसून मला कोण देणार आहे रोजचं 900-800 रुपये. बाळाला घेऊन माझ्या रिक्षा चालवतोय मी. माझं मिस्टर पण कामाला जातात आणि एकटीच त्याला घ्यायला पण कोण नाही. मग त्याच्यासाठी मी माझ्या संगच घेऊन जातोय. तो पण खूप दमवतोय. आता तो 4 वर्ष 3 महिन्याचा आहे. आता त्याला घालायचं आहे शाळेसाठी. मग आता ह्या रिक्षातूनच मी हळूहळू पैसे साठवून ह्या मुलाच्या शिक्षणासाठी करणार आहे. माझी माझी इच्छा होती, खरं मला शिकायची काही संधी मिळाली नाही. माझी 9वी झाल्या. खरं माझी इच्छा आहे माझ्या मुलानं पोलीस व्हावं. मी आता ही रिक्षा चालवूनच म्हणजे हे करणार आहे त्याला सपोर्ट, म्हणजे त्याचे शिक्षणाचं ते आर्थिक सगळी जबाबदारी आता माझ्यावरच आहे ना.
रस्त्यावरील गर्दीत रिक्षा चालवताना स्वरूपचा खेळ म्हणजे रिक्षामधून बाहेरच्या जगाकडं पाहत बसणं. रस्त्यावर इतर मुले खेळताना दिसली की तो निरागसपणे आई, मला खेळायचं आहे असा हट्ट धरतो. पण रिक्षात प्रवासी असल्यामुळं आणि त्यांना वेळेत त्यांच्या ठिकाणापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी असल्यामुळं मनोरमा रिक्षा थांबवून साधं खेळण्याचंही स्वातंत्र्य त्याला देऊ शकत नाही. हे बंधन, रिक्षातील त्याचा हा जीवघेणा एकांत मनोरमाच्या डोळ्यातील हतबलता स्पष्ट करतो. आई मुलामधील हे अंतर आणि तिची मजबुरी तिला क्षणोक्षणी बोचत राहते.
एकटीच मी त्याला घेऊन सांभाळतोय ना, म्हणजे त्याला बांधून त्याला पण कंटाळा येतोय माझ्यासंग बसून बसून. खरं आता काय नाविलाज आहे, प्रसंगच तसा आहे ना, कोण असं सांभाळायला पण नाही. एकटीच घेऊन मी त्याला सांभाळतोय. कोण घ्यायला मागं पुढं कोण नाही. माझा नवरा पण कामाला जातोय, त्याला कोण घेणार?
दुपारच्या वेळेत जेवणाआधी रिक्षा थांबते आणि मनोरमा स्वरूपला हळूच मोकळं करते. 4 वर्षांचा स्वरूप लगेच पिंजऱ्यातून सुटलेल्या पाखरासारखा मोकळ्या जागेत धावायला लागतो. त्याचं ते निरागस धावणं बघितलं की मनोरमाचा सगळा थकवा एका क्षणात गायब होतो. पण काही वेळातच त्याला पुन्हा बांधून कामाला लागावं लागतं. हा रोजचा संघर्ष तिच्या नशिबाला चुकलेला नाहीये. रात्री थकून घरी परतल्यावर स्वरूपला अंथरुणावर ठेवताना मनोरमाचे डोळे पाणावतात. ती त्याला वचन देते, बाळा, हे बंधन तात्पुरतं आहे. तुझा त्याग व्यर्थ नाही जाणार. हा पिंक रिक्षाचा प्रवास तुझा उज्ज्वल भविष्यासाठीचा पहिला टप्पा आहे. मनोरमा पवार, जिच्या रिक्षाच्या हँडलवर कुटुंबाच्या गरजा आणि एका निरागस मुलाचं भविष्य बांधलेलं आहे. हा प्रवास फक्त एका रिक्षा चालकाचा नाहीये, तर लाखो आयांच्या त्यागाची, जिद्दीची आणि दुर्दम्य आशावादाची ती सोनेरी गाथा आहे. मनोरमाची ही कहाणी अनेक महिलांसाठी आत्मविश्वासाची मशाल आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी शासनानं 200 रिक्षा मंजूर केल्या आहेत. मात्र सुरुवातीला अर्जांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. अनेकींना रिक्षा चालवण्याची जबाबदारी आणि मुलाला सांभाळण्याची धास्ती वाटत होती. मात्र मनोरमा सारख्या अग्रणी महिलांनी हे सिद्ध केलं आहे की हा संघर्ष खूप मोठा असला तरी तो अशक्य नाहीये. मनोरमा पवार हिच्या त्या ममतामयी संघर्षाला आणि त्यांच्या अपार कर्तृत्वाला तरुण भारतकडून कोटी कोटी सलाम. कॅमेरामॅन ऋषिकेश पाटीलसह गौतमी शिकलगार.